जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश प्रत्येक समाज बांधवांपर्यंत शेअर करायचा आहे, नुसता बघत बसायचं नाही. आपल्या हैदराबाद गॅजेटला 2-3 जणांनी याचिका टाकून विरोध केला, आक्षेप घेतला, असे बरेच फोन हे आपल्या बांधवांची येत आहे आणि त्यामुळं मराठा समाज बांधवांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे की आपण मुंबईला गेलो आणि आपल्याला आरक्षणाला विरोध होत आहे, आपल्याला काय मिळालं? तर भावांनो, तुम्हाला एक सांगणं आहे की हा GR जो आहे तो आपल्याला सरकारने दिलेला आहे आणि तो टिकवण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. मग बऱ्याच बांधवांचे फोन येतात की सरकारचेच मंत्री हे आपल्या आरक्षणाला विरोध करतायत, याचिका दाखल करण्याची भाषा करतायत. तर आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवायचं. आपल्याला काय मिळालं तर आपल्याला हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट लागू होणार, आपल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळणार, सरकारी नोकरी मिळणार, केसेस झालेल्या मागे घेतले जाणार, हे आश्वासन मिळालं. आणि तुम्ही बघा ना, जर आपल्याला काहीच मिळालं नसतं तर एवढा हा जो थयथयाट हे काही जर नेते करतायत तर तो केला असता का? त्यामुळं कुणी भावनिक होऊ नका. हे तुमचं रक्त गरम आहे, तुम्हाला उचकवण्याचं काम करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आहे. अजून एक विषय, आपलं हैदराबाद गॅजेट लागू होणार, त्याचा GR आपल्याला मिळाला म्हणून बंजारा समाज बांधव यांचं म्हणणं आहे की आम्हालाही आरक्षण मिळालं पाहिजे. धनगर बांधव म्हणतायत की आम्हालाही मराठ्यांसारखं ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मुस्लिम समाजही आरक्षणाच्या बाजूने आहे. वंजारी समाजाचाही ST मध्ये समावेश करावा असं धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. हे कशाच्या आधारे की हैदराबाद गॅजेट मराठ्यांना जसं लागू होतंय त्या पद्धतीने वंजारी समाजाचाही ST मध्ये समावेश करण्यात यावा. महादेव कोळी समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. मी त्या तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, धनगर बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, वंजारी बांधव असतील, बंजारा बांधव असतील, महादेव कोळी बांधव असतील, या सगळ्या भावांना विनंती आहे, हे जे लोक जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतायत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. मराठा समाज 6 कोटी मराठा हा तुमच्या प्रत्येक आरक्षणासाठी तुमच्या पाठीशी आहे. हे जे <coughs> 2-3 लोक हे आरक्षणाला विरोध करण्यासाठी सोडलेले आहेत, जसं लक्ष्मण हाके ठिकठिकाणी सभा घेतायत आणि लोक म्हणतायत त्यांच्या सभेला गर्दी होती. लक्ष्मण हाके धनगर समाजातून येतात, धनगर समाजाचे ते नेते अगोदर होते, ते म्हणतात, तर त्यांना ओपन चॅलेंज करतो मी की ते धनगर समाजातून येतात, त्यांनी प्रत्येक स्टेजहून म्हणावं की धनगर समाजाचा ST मध्ये समावेश करा. जसं ते मराठ्यांना विरोध करते तसं ते सरकारला विरोध करून ST आरक्षण हे धनगरांना लागू झालं पाहिजे ही मागणी करतात का बघा, ते करू शकत नाही. हे दोन चार जण जे पाकिट देऊन पाठवण्यात आलेले यांना फक्त मराठा समाज टार्गेट करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे. भावांनो, आता वंजारी समाजही आपल्या पाठीशी उभं राहणार, जे वैचारिक लोक आहेत ते पाठीशी उभे राहणार. कारण मराठा आरक्षणाचं, मराठा समाजाला आरक्षण तर मिळालंच पाहिजे ओबीसीतून, पण वंजारी समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, बंजारा समाजालाही आरक्षण हे वेगळं मिळालं पाहिजे, धनगर समाजाचं ST मध्ये समावेश झाला पाहिजे, महादेव कोळी समाजाचाही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. ही 6 कोटी मराठ्यांची भावना आहे. आणि मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळालं पाहिजे. मराठे या सगळ्या जाती धर्माच्या पाठीशी आहेत. त्यामुळे भावांनो, वैचारिक लढा आता, वैचारिक बस झालं आता घोषणाबाजी. आणि ह्या 2-3 जण जे पाठवण्यात आलेले हे तुम्हाला जाती जातीमध्ये भांडणं करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहे. हे तुम्हाला आरक्षण मिळावे हे तुमच्या बाजूने म्हणू शकत नाही. यांनी ओपन जे आता विरोध करते मराठ्यांना, यांनी मी ज्या ज्या जाती धर्माच्या नावं सांगितले, ज्या जातींचे नावं सांगितले त्या जातींना अशा पद्धतीने आरक्षण मिळावं हे बोलतेत का बघा, हे लगेच उघडे पडणार. त्यामुळं भावांनो, आता भावनिक लढायचं नाही, उद्रेक करायचा नाही, वैचारिक लढायचंय. आणि आपल्या मराठा समाजाच्या आरक्षणाला ज्या याचिका टाकलेल्या आहे, आपण बी कॅवेट टाकलेलं आहे, त्यामुळं काळजी करू नका. आपली बाजू ऐकल्याशिवाय कुठलाही आपल्या विरोधात निर्णय होऊ शकत नाही. मनोज जरांगे पाटील एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराने सगळं टप्प्यात आणलेलं आहे. आपण जातीवाद करत नाही. जसं माग मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, ब्राह्मण समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, पत्रकारांनी मनोजदादांना प्रश्न विचारला की जर मारवाडी समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या, ब्राह्मण समाजाच्या सापडल्या तर मग काय? तर जरांगे पाटील यांनी सांगितलं की त्यांच्या नोंदी सापडल्या तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनाही सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, त्यांनाही कुणबीच्या नोंदी मिळाल्या पाहिजे. ही भावना आपली आहे मराठा समाजाची, पहिल्यापासून ती भावना आहे. ज्या वेळेला पंजाबराव देशमुख संविधान सभेचे सदस्य होते, त्यांनी सांगितलं होतं मराठ्यांना की तुम्ही कुणबी म्हणून नाव लिहा, पण मराठ्यांनी, विदर्भातल्या मराठ्यांनी ऐकलं, खानदेशातले ऐकले, पण मराठवाड्यातल्या मराठ्यांनी ऐकलं नाही. का? तर ते सधन होते, सक्षम होते, शेती होती, सगळ्या गोष्टी होत्या म्हणून. पण आता त्या गोष्टींची जाणीव होती. जर त्यावेळेला ऐकलं असतं तर मराठ्यांना हा त्रास सहन करावा लागला नसता. पण मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे. मराठा आरक्षणासोबत मराठे धनगर आरक्षणाच्या, वंजारी आरक्षणाच्या, बंजारा आरक्षणाच्या, मुस्लिम आरक्षणाच्या आणि कोळी समाजाच्या, महादेव कोळी असेल, कोळी समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने आहेत. भावांनो, हे लक्षात घ्या आणि कुठल्याही जातीला, पक्षाला, नेत्याला विरोध करू नका. आणि हे जे पाठवण्यात आलेले ही गर्दी नाहीये, हे लवकरच उघडे पडणारे. हे कुठल्या जातीच्या विरोधात भुगण्यासाठी पाठवलेले, स्वतःच्या जातीसाठी हे मागणी करू शकत नाही. त्यामुळे हे ओळखायची वेळ आलेली आहे. आणि ज्या पक्षाचे हे लोक आहेत ते पण ओळखून घ्या. विशिष्ट एका पक्षाचे लोक पाठवण्यात आलेले. आपल्याला जे GR दिलेला आहे हा सरकारने दिलेला आहे, म्हणून आपण सरकारचे अभिनंदन, आभार व्यक्त केलेले, आपण गुलाल टाकलेला आहे. ज्या दिवशी मराठा आरक्षणाचा प्रश्नावर विरोधात हे जाईल, सरकारच्या विरोधात, ह्या सर्व जाती धर्माच्या बांधवांना विनंती आहे, सगळ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभं राहा. आम्ही तुमच्या आरक्षणाच्या बाजूने पहिल्यापासून होतो, आहे आणि राहील. आम्ही जातीवाद करणारे नाही. आम्ही लढतोय जातीच्या आरक्षणासाठी, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आणि जे व्हिडिओ बघतायत ते नुसते करमणूक म्हणून व्हिडिओ पाहू नका, तर प्रत्येकाने ताबडतोब व्हिडिओ शेअर करा. जो घाबरतो ना व्हिडिओ शेअर करायला, त्यांनीच फक्त करू नका. काही काही लोक असे, नाही बाबा मी शेअर केला तर मला अमुक नाव ठेवीन, मला हे बोलल, तर त्या घाबरट लोकांनी, कारण तशा घाबरट लोकांमुळेच बऱ्याच लढाई आपल्या अर्धवट राहिलेल्या आहे. जे निडर आहे त्यांनी ताबडतोब प्रत्येक बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, काय करायला पाहिजे ते खाली कॉमेंटमध्ये लिहून लाईक करायचं आहे. कारण तुम्ही जे लिहिणार, प्रत्येक व्यक्तीचं डोकं वेगळ्या पद्धतीने चालतं, कोण काय सांगल आणि त्याच्यातून आपण सजेशन घेऊन पुढे जाणारे असतो. त्यामुळं तुमचे भावनाही खाली व्यक्त करा भावांनो आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.